नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे संकष्टी चतुर्थी. आजची चतुर्थी जी आहे ती आहे बुधवारी आलेली चतुर्थी. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या ज्या काही समस्या असतील तुमच्या घरावरती असलेल्या किंवा जे काही आर्थिक संकट असेल ते सर्व काही नष्ट होऊन जाईल. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहराय आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारचे विघ्न असेल तुमच्यावरती आलेले, तुम्ही जर गणपतीची प्रार्थना केली, ती जर तुम्ही गणपती बाप्पांना सांगितली तर तुमच्यावरती आलेले प्रत्येक विघ्न हे जे आहे ते दूर होऊन जाईल. त्याचप्रकारे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. जर तुमच्या घरातील मुलं अभ्यास करत नसतील, फार चिडचिड करत असतील, तरी देखील तुम्ही हा उपाय केलात तर त्यांच्या अभ्यासात, त्यांच्या चिडचिडपणात नक्कीच फार तुम्हाला बदल दिसून येईल. ती मुलं अभ्यास करू लागतील, त्यांना बुद्धीची प्राप्ती होईल, त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल. आणि घरात जर तुमच्या क्लेश असतील, जर तुमच्या घरात समजा रोज वादविवाद होत असतील, रोजची भांडणं होत असतील, नवरा बायकोमध्ये रोज भांडण होत असतील, सततची भांडणं होत असतील, तर हा उपाय जर तुम्ही केलात तर ती जी भांडणं आहेत ती बऱ्यापैकी कमी होतात आणि नवरा बायकोच्या नात्यामध्ये सुधारणा होते. तसेच तुमच्या घरात जर अनेक आर्थिक संकटे असतील, वेगवेगळ्या आर्थिक अडचणी असतील, घरात पैशाची कमतरता असेल, आर्थिक वृद्धी होत नसेल, तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. हा जो उपाय करायचा आहे तुम्हाला तो करायचा आहे संध्याकाळी करायचा आहे. तसेच समजा तुमच्या घरात रोगराई असेल, सतत तुमच्या घरात कोणीतरी आजारी असेल, सतत दवाखाने मागं लागला असेल, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा एक उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत त्या सर्व समस्या दूर होतील. भले ते रोगराई असो, आजारपण असो, पैशाची चणचण असो, घरात सुख शांती नसेल, या सर्व समस्या ज्या आहेत त्या सर्व समस्या दूर होऊन जातील. समजा तुमचं काही एखादं काम अडकलं असेल, तुमच्या कामात अडथळा येत असेल, तर तो अडथळा देखील या एका उपायाने तुमच्या निघून जातो. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे संध्याकाळी आणि हा चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आज संध्याकाळी तुम्हाला 6 ते 6:30 या दरम्यान हा उपाय करायचा आहे. पण जर समजा तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुमचं काम उशिरा सुटत असेल तर तुम्ही हा उपाय 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर काय करायचं आहे हा उपाय? या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी. खोबऱ्याची वाटी लागणार आहे तुम्हाला. त्याचप्रकारे तुम्हाला लागणार आहेत 2 लवंग, अखंड लवंगा. त्याचबरोबर तुम्हाला भीमसेनी कापराच्या 5 वड्या लागणार आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर उपलब्ध नसेल तर साधा कापूर घेतलात तरी देखील चालेल. आता काय करायचं आहे तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, छोटंसं मातीचं भांडं चालेल किंवा समजा तुमच्याकडे कापूर जाळायचं यंत्र असतं ते असेल तर तेही चालेल. तर त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे.
ही वाटी ठेवल्यावर त्याच्यावरती तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवासमोर म्हणजे देवाऱ्यासमोर, देवासमोर बसून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमच्या देवाऱ्यामध्ये जो आहे तो दिवा प्रज्वलित असावा, म्हणजे दिवा लावलेला असावा. देवपूजा झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. देवाऱ्यासमोर म्हणजे देवासमोर तुम्हाला खाली आसनावरती बसून हा उपाय करायचा आहे. एका मातीच्या भांड्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्याच्यावरती 2 लवंगा ठेवायच्या आहेत. 2 लवंगा ठेवल्यानंतर एक कापूर घ्यायची, कापराची एक वडी घ्यायची आहे. ती वडी प्रज्वलित करून तुम्हाला त्या लवंगांवरती ठेवायची आहे. आता ही वडी प्रज्वलित केल्यावर तुम्हाला गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे. तो आहे विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः. हा मंत्र तुम्हाला ती वडी प्रज्वलित केल्यापासून म्हणत राहायचा आहे. त्याचप्रकारे ती वडी प्रज्वलित झाल्यावर तुम्हाला दुसरी वडी टाकायची आहे त्यात. अशा प्रकारे तुम्हाला एक एक करून 5 वड्या त्याच्यामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत कापराच्या. या पूर्ण वड्या जाळून होईपर्यंत म्हणजे प्रज्वलित होईपर्यंत, जोपर्यंत त्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. हा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. विघ्नेश्वराय नमः म्हणजे जे काही विघ्न आहेत आमच्यावरती ते दूर कर, ते दूर करणाऱ्या देवाला आपण हे प्रार्थना करत आहे. त्यामुळे आपल्या घरातली जी काही विघ्न आहेत, जे काही प्रत्येक विघ्न आहे, आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो, आजार असो, घरावरती आलेलं संकट असो, ती सर्व काही विघ्न जी आहेत ती सर्व तुमची या एका उपायाने निघून जाणार आहेत. तर त्यानंतर हे 5 वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तर हे झाल्यानंतर ती जी ह्याची खोबऱ्याची जी वाटी आहे ती वाटी हा उपाय करून झाल्यावर तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी म्हणजे ते जे आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. नदीच्या पात्रात तुम्ही ते सोडलं तरी चालेल. त्याच्यामार्फत म्हणजे ती जी खोबऱ्याची वाटी आहे त्याच्यामध्ये तुमच्या घरातली सर्व काही नकारात्मकता जी आहे ती त्यामध्ये असते, त्यामुळे ते सर्व तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. ते तुम्ही नदीच्या पात्रात टाकू शकता किंवा तुम्ही एका झाडाखाली देखील तुम्ही हे ठेवू शकता. हा उपाय तुम्ही अवश्य चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी करून पहा आणि दर चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जर नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतील, सतत कलह होत असेल, वारंवार वाद होत असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करू शकता. तो उपाय असा की नवरा बायको दोघांनीही संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे, दोघांनीही चतुर्थी करायची आहे. तसेच केल्यानंतर संध्याकाळी दोघांनी एकत्र देवाची पूजा करून एकत्र आरती करायची आहे आणि आरती करताना मात्र तुम्हाला 2 लवंग आणि 2 कापूर हे मात्र एकत्र जाळायचं आहे. एकत्र जाळून त्याचा धूर घरामध्ये सर्वत्र पसरवायचा आहे.
असं केल्याने तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती सर्व काही निघून जाईल. अलक्ष्मी घरातील निघून जाण्यास मदत होईल आणि नवरा बायकोमधलं नातं सुधारण्यास नक्की मदत होईल. आणि हा उपाय म्हणजे हे जे उपाय तुम्ही करत असाल तेव्हा हे उपाय करताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने हे उपाय करायचे आहेत, मनोभावे हे उपाय करायचे आहेत. केवळ उपाय सांगितला आहे उपाय म्हणून तो करायचा नाही. त्या देवावरती, तुमच्या या उपायावरती तुमची मनापासून श्रद्धा असली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या निघून जातील. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी सर्व काही लाभेल. तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. तुमच्यावरती जे काही आर्थिक संकटे आहेत ते निघून जाईल आणि आर्थिक भरभराटी घराला लाभेल आणि तुमच्या घरात व्यवसायात खूप खूप प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ.